काय ह्याच्यावर डिटेल्स कुठे आहेत? कुठल्या जागेवर, कुठल्या स्पॉटवरती झाली रेड, काय?
एवढे डिटेल्स ते एवढ्या एका कागदात.
ते आता काढून ठेवलं
हे बघा, हे सांगताय ना, आजही दारू या ठिकाणी उपलब्ध आहे. गोव्यातली दारू आमच्या कुडाळ तालुक्यामध्ये मिळते. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये गोव्यातली दारू उपलब्ध आहे. याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे याच्याविषयी?
ती कशामुळे चालू आहे? कशामुळे
या केसेस करताना त्याचं आम्हाला सगळं माहिती आहे. या दारू विक्री करणारा एक असतो, तुम्ही त्याला त्याला शोधून आणायला सांगता, तुम्ही आम्हाला केसेस द्या, आम्ही तुम्हाला ऍड्रेस देतो 10 लोकांची. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही चुकीच्या सांगतात. गोव्याची दारू आज या ठिकाणी उपलब्ध आहे, त्यामुळे आम्ही आज तुमचा सत्कार करायला आलो आहे गोव्यातल्या दारू घेऊन. तो आमचा हा सत्कार तुम्ही स्वीकारा. नाही,
नाही, नाही, नाही, नाही. असं करायचं नाही. पत्र दिलंय, पत्र. पत्र दिलंय, पत्र दिलंय आम्ही, पत्र.
कुठून उपलब्ध
का नाही ते पत्राचं उत्तर आम्हाला भेटतो?
ही कुठून आली?
4 महिन्यात पत्राचं उत्तर का नाही भेटतो?
ही कुठून आली?
का नाही भेटतो पत्राचं उत्तर?
ही कुठून आली?
कशी कशी करणार? कधी करणार? आता चला आमच्याबरोबर.
आम्हाला
गरुड साहेब, तुम्ही आता आमच्यावर चला.
मला एक काम करा, मला ऐका ना, ऐका, चर्चा करा, माझं ऐकून घ्या. माझ्यावर गुन्हा दाखल करा. माझ्याकडे हा मुद्देमाल आहे, मी सांगतो कुठून आणली ती. माझ्याकडे 10 जणांचे ऍड्रेस आहे, तिथे दारू उपलब्ध आहे ती. कोणाला सांगता ह्या गोष्टी?
4 महिने काय केलं? 4 महिने पत्र दिलंय.
हे काय सांगताय?
पत्र काय कचरा आहे आमचा?
ही कुठून आणली? ही कुठून आणली?
कचरा आहे का पत्र?
ही तुम्ही ह्या ज्या कारवाई केल्यात ना, त्याच्याबद्दल हा आमचा सत्कार करतो तुमचा आम्ही.
आता आमच्यावर आता दाखवतो तुम्हाला.
असं नका करू.
नाही, कसं करू नका?
म्हणजे काय वरच्यावर घेतात
ह्या पत्राला काय किंमत आहे की नाही?
अरे
माझ्या उपतालुकाध्यक्षाने दिलेल्या पत्राला किंमत आहे की नाही? आज 4 महिने झाले, मी तुमची वाट बघतोय.
आम्ही त्याला
काय उत्तर दिलं?
पाटाला पकडली तुमच्या कार्यक्षेत्राला आहे पाट.
माझ्यावरती गुन्हा दाखल करा. माझ्याकडे हा मुद्देमाल आणला कुठून म्हणून मला तपासात घ्या. मी माझ्या जबाबात देतो कुठून आणली ही म्हणून. ही 10 ठिकाणची दारू आहे गोव्याची. आम्ही इथे आता कुडाळमधून आणली 2 तासात. तुम्ही कसल्या काम, कसल्या कारवाई करता तुम्ही?
कारवाई व्हायला पाहिजे ना.
तुमचे हप्ते किती आहेत? तुम्ही कोणाकोणाकडून हप्ते घेता? गाड्या किती चालतात? 36 का 42 गाड्या चालतात तिथून गोव्याची दारू घेऊन जाणार आहे सगळ्या.
दारातून जातात.
दुर्दैव एवढं आहे की तुमच्या इथून जातात दारातून. स्टाफ नाही, व्हेकल नाही. हे कोणाला अडचणी सांगता तुम्ही? आम्ही मंत्री आहोत. समाज आपला उद्ध्वस्त होतोय, तुम्ही हप्ते घेऊन इथे दारू विकताय.
किती मुलं गेली आहेत? लहान लहान मुलं मेली. काल मग काल MIDC एक पोरगा मेला 22 वर्षाचा. MIDC दारू चालू आहे.
आणि तुम्ही सांगता आम्हाला कारवाई
ही स्वस्त
गोळी चालू आहे, माणगावला चालू आहे दारू.
कारवाई केलेल्यावर आता आपण जाऊया दारू आता तुमची विकतात की नाही ते आपण बघूया जाऊन.
आणि 4 पत्र दिलंय नाही.
आम्ही तुम्हाला परत खरेदी करून देतो.
तुम्हाला एवढं हलकं वाटलं का हे सगळं? पत्र घेतलं, आले नाही आले, त्यांना काय उत्तर नाही दिलं, एवढं सोपं समजू नका.
मला याचे डिटेल्स द्या. आता आपण पोरगा पाठवूया तिथे, दारू उपलब्ध आहे की नाही ती मी तुम्हाला सांगतो, तिथे विक्री होते की नाही ती सांगतो. लावा, द्या मला डिटेल्स त्याचे. हे मला कागद दाखवता तुम्ही, मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत काय चालतं ते. तुम्ही सगळेजण मिळालेले आहात.
आणि हे पत्र दिल्यानंतर ताबडतोब एक दोन एजंटांना फोन करून सांगता मनसेचं पत्र आलं.
महिनाभर
ते बातम्या दारू विक्रेत्यांना पोचतात
कसं
दारू
कसं काय?
कळतं तुमच्या
विक्रेत्यांना आमच्या बातम्या पोचतात तिथे.
ही लिंक आहे, ही लिंक आहे.
का लिंक?
आमचं पत्र
म्हणजे तुमच्या ऑफिसमधल्या लिंक होते ना ती.
हो, काय सांगता तुम्ही?
आमचं पत्र तुमच्याकडे आल्यानंतर दारू विक्रेते गावात सांगतात मनसेवाल्यांनी तक्रार केली, आम्ही दारू विक्री 2 दिवस बंद ठेवणार, साहेबांनी आम्हाला बंद ठेवायला सांगितले.
त्यांना फोन जातो तुमच्याकडून.
ही लिंक काय आहे मधली?
नाही नाही, आम्हाला कोणी
अहो साहेब, आम्ही काय हे खोटं सांगतोय?
अहो, तुमच्या ऑफिसमधला लिंक होते ना ती.
बरं काय, मला तुम्ही आता माझ्यावर गुन्हा दाखल करा.
बातमी बाहेर कशी पडते?
हे मी गोव्याची दारू तुमच्या ऑफिसमध्ये घेऊन आलो आहे, माझ्यावर गुन्हा दाखल करा. माझ्या तपासात, माझ्या जबाबात मी उत्तर देतो, मी कुठून उपलब्ध केली ती, म्हणजे आपल्याला कारवाई करणं सोपं होईल ना. ही आहे तर आहे मुद्देमाल, ऑन कॅमेरा दिसतोय आहे, मान्य तर करा ही मिळते म्हणून. आणि तुमचं चॅलेंज असेल तर करा गुन्हा दाखल माझ्यावर, मी माझ्या जबाब देतो कुठून आणली ती. पत्रव्यवहार आलं, मनसेच्या कार्यकर्त्याचा फोन आला, तुम्ही एवढं काय हलक्यात घेता काय? धिंड काढू साहेब तुमची धिंड, लक्षात ठेवा, एवढं हलक्यात घेऊ नका.
चुकीचं होते, चुकीचं मान्य करा ना तुम्ही, मान्यच नाही करत.
22 22 23 23 वर्षाची पोरं मरतायत. बरं ती ओरिजिनल असली असती तर गोष्ट वेगळी, ही डुप्लिकेट येते, याची पण तुम्हाला खबर आहे.
साहेब, ह्या पत्र देताना आम्ही तुम्हाला, तुम्ही आम्हाला सांगितलं, तुम्ही आम्हाला सांगितलं तुमच्याकडे स्टाफ कमी आहे.
हे पूर्वारला दिलाय तुम्हाला पत्र.
आम्ही तुम्हाला सांगितलं लोकल पोलीस स्टेशनची मदत घ्या. तुम्ही पत्रव्यवहार केला का? लोकल पोलीस स्टेशनला मदत मागितली का?
अरे लोकल पोलीस स्टेशन कारवाई करता दारूवर आणि स्पेशल एक्साइज वाले करत नाही त्या कारवाई.
एक्साइज नाही करत आहे.
का होत नाही हो साहेब?
हो, ह्याचा महसूल आपला बुडतोय ना.
तुमच्याकडे काय
एवढी दारू जर इकडे विक्री होते तर महसूल बुडतोय ना सरकारचा.
सगळं तुम्हाला एवढं हलक्यात घेऊ नका साहेब, कमी असलो तरी भारी आहोत, तिथे आम्हाला काय फरक पडत नाही.
काय
सगळ्या पोरांवरती गुन्हे आहेत आंदोलनाचे. आमच्या उपतालुकाध्यक्ष आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी एक्साईज ऑफिसला कुडाळमध्ये 2 तारीखला एक निवेदन दिलेलं की अवैध दारूची विक्री या तालुक्यामध्ये होते म्हणून, आणि 4 आज 5 महिने उलटले तरी कोणत्याही प्रकारची कारवाई एक्साईजकडून होताना दिसली नाही. म्हणून आज आम्ही उपजिल्हाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष यांच्या माध्यमातून या एक्साईज ऑफिसला आज भेट दिली असता जी काय त्यांनी माहिती दिली त्या माहितीच्या आधारावरती त्यांना अनेक प्रश्न विचारले, परंतु त्या प्रश्नांची ते सक्षम उत्तरं देऊ शकले नाहीत. आजही विक्री कुडाळ तालुक्यामध्ये चालू आहे याचा सबूत म्हणून आज आम्ही उपरोधिक पद्धतीने गोवा बनावटीच्या दारूची माळच त्यांचा सत्कार करत होतो आणि आज आम्ही दाखवून दिलं की आज ह्या दारू कुडाळ तालुक्यामध्ये उपलब्ध आहे. राजरोज ह्या दारूची विक्री होत आहे, अनेक संसार उद्ध्वस्त होत आहेत, लहान लहान मुलं ह्या नशेच्या आहारी जात आहेत. आणि आज आम्ही त्या ठिकाणी आणखीन त्यांना काही दिवसाचा अवधी आणि काही दारू विक्रेत्यांची नावांची यादी पण दिलेली आहे, त्यांच्यावर पुन्हा ह्या डिपार्टमेंट माध्यमातून कारवाई व्हावी, अन्यथा अधीक्षक ओरोस या ठिकाणी आमचं मोठं आंदोलन जिल्ह्याच्या वतीने या गोवा बनावटी दारूच्या संदर्भात घेण्यात येईल.